नमस्कार, मी सुरेंद्र मिश्रा, दिग्रस डिजिटल लाईव्ह मध्ये आपण सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आपण पाहत आहात दिग्रस डिजिटल लाईव्ह, एक सर्वांगीण माहितीचं चॅनल. दिग्रस पासून तीन किलोमीटर अंतरावर कळसा ते रोहना दरम्यान ट्रॅक्टरचा अपघात झाला. चालकाचं नियंत्रण सुटल्याने हा अपघात झाल्याचं सांगितण्यात येते. ट्रॅक्टरच्या माध्यमातून कृषी साहित्य, बी बियाणं वाहतूक केली जात होती. सुदैवाने मात्र यामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाही किंवा कोणीही जखमी झाले नाही. आपण जे हे दृश्य पाहत आहात हे नुकसानीचं चित्र आहे मागील वर्षीच्या पावसाळ्यातील आणि दिग्रस शहराच्या मानोरा चौकातील हे सर्व दृश्य आपण पाहत आहात. मागील वर्षी अतिवृष्टी झाल्यामुळं दिग्रस शहराला, तालुक्याला खूप मोठा पुराचा फटका बसला होता. दिग्रस शहरातील शेकडो व्यावसायिक प्रतिष्ठानांना याची झळ पोहोचली होती. झळ नव्हे तर फार मोठं नुकसान झालं होतं व्यापाऱ्यांचं. तेव्हा व्यापाऱ्यांना काही मदत मिळावी या दृष्टिकोनातून मागणी केली जात होती. यावर महसूल विभाग आणि नगरपालिका प्रशासनाच्या वतीने सर्वेक्षण देखील करण्यात आलं. शेकडो दुकाने यामध्ये बाधित असल्याचं त्यांच्या निष्पन्न झालं त्या सर्वेक्षणमध्ये. अशा बाधित व्यावसायिकांना, छोट्या मोठ्या व्यावसायिकांना, व्यापाऱ्यांना पन्नास हजार रुपयापर्यंतची मदत जाहीर करण्यात आली होती की त्यांना देण्यात येईल म्हणून. परंतु एक वर्ष उलटून देखील अद्यापपर्यंत त्या व्यापाऱ्यांना एकही पैसा मदत म्हणून मिळालेला नाही. त्यांना अजूनही मदतीची प्रतीक्षा आहे. मागील वर्षी जे सर्वेक्षण झालं त्या सर्व व्यावसायिकांना मदत मिळावी अशी मागणी व्यापाऱ्याकडून केली जात आहे. तर याच परिसरातील म्हणजे दिग्रस शहरातील मानोरा चौकामध्ये असलेले जे मोठमोठ्या नाल्या आहेत, ज्याच्या माध्यमातून या परिसरातील पाणी वाहून जाते, रस्त्यावरचं पाणी, आजूबाजूचं पाणी वाहून जाते, ते नालीमध्ये जाण्यासाठी छिद्र ठेवण्यात आली होती, ती पूर्णपणे बुजलेली आहे. ही छिद्र मोकळी करण्यात यावी अशी मागणी त्या परिसरातील व्यापारी करीत आहे. नाहीतर यावर्षी देखील पर्जन्यवृष्टी मोठ्या प्रमाणात झाल्यानंतर व्यापाऱ्यांचं नुकसान होईल असं त्यांचं भीती त्यांनी व्यक्त केलेली आहे. करिता याची व्यवस्था करण्यात यावी अशी मागणी होत आहे. अशाच विविध घडामोडीसाठी आमचं चॅनल पाहत राहा. चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका.